काल गुरुवार दिनांक पंधरा मे रोजी पंढरपूर तालुक्यात सायंकाळी सात वाजण्याच्या सुमारास वादळी वाऱ्यासह जोरदार अवकाळी पावसाला सुरुवात झाली. काल पंढरपूर तालुक्यात एकूण एकशे पासष्ट मिलीमीटर इतक्या पावसाची नोंद झाली आहे. मंडलनिहाय पर्जन्यमान याप्रमाणे: करकंब पाच मिलीमीटर पाऊस, पटवर्धन कुरोली नऊ मिलीमीटर, भंडीशेगाव वीस मिलीमीटर, भाळवणी शून्य मिलीमीटर पाऊस, कासेगाव सात मिलीमीटर, पंढरपूर पंचवीस मिलीमीटर, तुंगत एकतीस मिलीमीटर, चळे सत्तेचाळीस मिलीमीटर, पुळूज एकवीस मिलीमीटर असा पंढरपूर तालुक्यामध्ये कालचा एकूण पाऊस हा एकशे पासष्ट मिलीमीटर इतका झाल्याची नोंद महसूल विभागाकडे झाली आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये अनेक तालुक्यांमध्ये या मान्सून पूर्व पावसानं हजेरी लावल्यानं अनेक ठिकाणी शेतकऱ्यांच्या शेतीमालाचं नुकसान झाल्याचं दिसून येत आहे. पंढरपूर तालुक्यातील पांढरेवाडी या गावामध्ये आठवडी बाजार असल्यानं गावातील शेतकऱ्यांनी व व्यापाऱ्यांनी भाजीपाला हा विक्रीसाठी आणला होता. मात्र जोरदार झालेल्या पावसानं बाजारामध्ये सगळीकडे पाणीच पाणी झाले आणि या पाण्यामध्ये आठवडी बाजारात विक्रीसाठी आणलेला भाजीपाला वाहून गेल्याचं विदारक चित्र या व्हिडिओमध्ये दिसत आहे. हो.